नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शेतकरी क्रांती संघटना ठाकरे गटात विलीन. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आज शनिवार मातोश्री येथे शेतकरी क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य ह्या संघटनेचे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात विलीनीकरण करण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब बिलेवार यांच्या राज्य आणि जिल्हा पातळीवरील पदाधिकाऱ्यांनी पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पक्षात सर्वांचे स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, शिवसेना प्रवक्त्या जयश्री शेळके, आमदार संजय देरकर, जिल्हाप्रमुख जालिंदर बुधावत तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की, अनेक जण शिवसेना संपवायला निघालेत, अनेक जण ठाकरे संपवायला निघालेत, पण शिवसेना संपत का नाही असा उद्धव ठाकरे यांनी प्रश्न उपस्थित केला. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले की, आपण मोठी केलेली माणसं सोडून गेली, पण ज्यांनी त्यांना मोठे केले ती मोठी माणसं माझ्यासोबत आहेत. आयुष्यात प्रामाणिकपणा विकत घेतला जाऊ शकत नाही. अनपेक्षितपणे मला मुख्यमंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. उद्धव ठाकरे काय म्हणाले ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या माहितीसाठी व बातम्यांसाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
निघाले, उद्धव ठाकरे संपवायला निघाले आणि तरी सुद्धा त्यांना एक प्रश्न पडला की एवढं सगळं करून उद्धव ठाकरे आणि शिवसेना संपत का नाही? तर त्यांना कळत नाहीये की सगळीच माणसं काही पैशाने विकली जात नाहीत. म्हणजे गद्दार पैशाने विकले जात असतील पण निष्ठावून विकले जाऊ शकत नाही. म्हणूनच माझ्यासोबत माझे सगळे जुने सहकारी आणि हे तर अगदी शिवसेना प्रमुखांपासूनचे शिवसैनिक आहेत, म्हणजे अगदी अरविंद सावंत सुद्धा आज आपल्याला
गद्दार पैशाने विकला जाऊ शकतो पण निष्ठावान नाही, उद्धव ठाकरे कडाडले. सगळे ठाकरेंना सोडून जात असताना आज शेतकरी क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आपला पक्ष विलीनीकरण केलं आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब बिलेवार यांच्या राज्य आणि जिल्हा पातळीवरील पदाधिकाऱ्यांनी पक्षात प्रवेश केला. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.